shree swami samarth. खुद्द महादेवांनी सांगितला हा गुप्त हनुमान मंत्र. केवळ एक वेळा जप करा आणि तीस सेकंदात त्याची प्रचिती अनुभवा. जाणून घेऊया त्या खास गुप्त हनुमान मंत्राविषयी, जो स्वतः देवांचे देव श्री महादेवांनी रचिला आहे, जो इतका शक्तिशाली आहे की जो कोणी भक्त याचा जप करेल त्याच्यावर श्री हनुमान लगेच प्रसन्न होतील. हा गुप्त हनुमान मंत्र शाबर मंत्र या नावानेही ओळखला जातो. हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की याचा प्रयोग आपल्याला खूपच सावधगिरीने करावा लागेल आणि आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठीच याचा प्रयोग करावा लागेल. कोणाला नुकसान पोहोचविण्यासाठी या मंत्राचा प्रयोग अजिबात करू नये, नाहीतर त्याचा आपल्यावर उलट वाईट परिणाम होऊ शकतो. शाबर मंत्र हा रोजच्या बोलीभाषेमध्ये लिहिला असून तो इतका शक्तिशाली आहे की याचा जप करताच सर्व कामे पूर्ण होतात. या मंत्राचा जप स्त्री पुरुष, लहान मुले किंवा वयस्कर लोकसुद्धा करू शकतात. हा मंत्र प्रत्येक वयोगटामधील सर्व लोकांसाठी लाभदायक आणि उपयोगी आहे. या मंत्राद्वारे ईश्वराची भक्ती करण्यासाठी कोणत्याही विद्वान व्यक्ती किंवा गुरुची मदत घेण्याची आवश्यकता भासत नाही. आता जाणून घेणार आहोत शाबर मंत्र कसा निर्माण झाला किंवा याची निर्मिती कशी झाली. जेव्हा अर्जुन भगवान शंकरांची शक्तिशाली शस्त्रे मिळवण्यासाठी तपस्या करू लागला, तेव्हा भगवान शंकर त्याची परीक्षा घेण्यासाठी एका जंगली शिकाऱ्याच्या रूपामध्ये त्याच्या जवळ आले. पूजा झाल्यावर जेव्हा वराह मारण्यासाठी अर्जुनाने बाण सोडला, तेव्हा भगवान शंकरांनी देखील त्यांचा बाण सोडला. दोघांमध्ये खूप मोठे भांडण झाले आणि शिकाऱ्याच्या रूपातील शंकर अर्जुनाला म्हणाले, माझ्याबरोबर युद्ध कर आणि जो या युद्धामध्ये जिंकेल त्यालाच हे वराह दिले जाईल. अर्जुन आणि भगवान शंकरांमध्ये भयंकर युद्ध सुरू झाले. युद्ध पाहण्यासाठी माता पार्वतीसुद्धा शिकारी रूपात तिथे अवतरली आणि युद्ध पाहू लागली. तेव्हाच भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले, तू रोज ज्यांची तपश्चर्या करतोस तेच भगवान शिव शिकाऱ्याच्या रूपात तुझ्यासमोर उभे आहेत.
अर्जुनाने भगवान शंकरांच्या पाया पडून प्रार्थना केली आणि श्री शंकरांनी आपले खरे रूप अर्जुनाला दाखविले. अर्जुन भगवान शंकरांच्या पायी शरण येऊन त्याने पाशुपत शस्त्रासाठी प्रार्थना केली. भगवान शंकरांनी अर्जुनाला योग्य वर दिला. त्याचवेळी माता पार्वतीसुद्धा आपल्या मूळ रूपात प्रकट झाली. जेव्हा शिवशंकर आणि अर्जुनाचे युद्ध सुरू होते तेव्हा माता भगवती शिकारी वेशात तिथे बसली होती आणि त्यावेळी अन्य शिकारी जे हे युद्ध पाहत होते त्यांनी जे मांसाहारी भोजन केले तेच भोजन शिकारी समजून माता भगवतीला खाण्यास दिले. माता भगवतीने ते भोजन ग्रहण केले आणि म्हणून जेव्हा माता भगवती आपल्या मूळ रूपात आली तेव्हा त्यांनी शिकाऱ्यांना प्रसन्न होऊन सांगितले, तुम्हाला हवा तो वर मागा. त्यावर शिकाऱ्यांनी सांगितले, हे माते, आम्हाला भाषा व्याकरण समजत नाही, आम्हाला संस्कृत भाषेचेही ज्ञान नाही आणि मोठमोठी विधानेसुद्धा आम्ही करू शकत नाही. पण आमच्या मनातसुद्धा तुमची आणि भगवान महादेवांची भक्ती करण्याची इच्छा आहे आणि म्हणून जर तुम्ही आमच्यावर प्रसन्न असाल तर भगवान शंकरांकडून आम्हाला असा मंत्र मिळवून द्या ज्यामुळे आम्हाला अगदी सहज तुमची पूजा करता येईल. तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीच्या आग्रहावरून शिकाऱ्यांना सांगितले, माता भगवतीच्या प्रभावी मंत्रांपैकी एक मंत्र आहे जो मी आज तुम्हाला सांगणार आहे. याचा जप केल्याने खूप लवकर फलप्राप्ती होते. जेव्हा या मंत्राचे उच्चारण केले जाते तेव्हा जप करणाऱ्याच्या मुखामधून असे अलौकिक ध्वनी निर्माण होतात जे लौकिक आणि अलौकिक शक्तींना त्यांच्याकडे खेचून घेतात आणि त्या शक्तीच्या मदतीने आपण कोणतेही कार्य करून घेऊ शकतो. आणि याच मंत्राचे नाव आहे शाबर मंत्र. कशा प्रकारे या मंत्राचा जप करून तो सिद्ध करायचा हे आता जाणून घेणार आहोत. मंत्र साधनेला सुरुवात करण्यापूर्वी मनामध्ये असा दृढ निश्चय आपण करा की माझ्याकडून केल्या गेलेल्या या जपसाधनेमुळे मला शंभर टक्के यश मिळेल. अशा प्रकारे आपल्या कुलदेवाला म्हणजेच ज्या देवाची आपण साधना करता, ज्या देवाला आपण मानता त्याचे मनोभावे स्मरण करावे. ध्यानधारणेच्या वेळी मंत्र उच्चारण करताना आपल्या मनात येणाऱ्या बाह्य विचारांवर नियंत्रण ठेवून बाहेरील वातावरणातील आवाजांवर अजिबात लक्ष देऊ नये. मंगळवारी पहाटे या मंत्राचा जप करावा.
ह्या मंत्राचा जप पहाटे म्हणजेच चार ते सहा या दिव्य मुहूर्तावर करावा. यालाच ब्रह्ममुहूर्त असे म्हणतात, कारण यावेळी दिव्य ऊर्जा जागृत असतात. या मंत्राचा जप करण्यासाठी एक शांत ठिकाण निवडा. स्नान करून आपल्यासमोर धूप किंवा अगरबत्ती लावून हा मंत्र एकवीस वेळा म्हणावा. हा मंत्र आहे ओम हनुमान पहलवान, वर्ष बारह का जवान, हाथ में लड्डू मुख में पान, आओ आओ बाबा हनुमान, न आओ तो दुहाई महादेव गौरा पार्वती की, शब्द साचा पिंड काचा, फूरो मंत्र ईश्वरो वाचा. ओम हनुमान पहलवान, वर्ष बारह का जवान, हाथ में लड्डू मुख में पान, आओ आओ बाबा हनुमान, न आओ तो दुहाई महादेव गौरा पार्वती की, शब्द साचा पिंड काचा, फूरो मंत्र ईश्वरो वाचा. अशा प्रकारे ह्या हनुमान मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपले दोन्ही डोळे बंद करून आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या हनुमानाचे ध्यान करून बोलाव्यात. या उपायामुळे आपले असंभव कामसुद्धा संभव होईल. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल आणि श्री हनुमानाची आपल्यावर विशेष कृपा राहील.